खरं तर जरांगे पाटलांचं उपोषण सुरू झाल्यापासूनच उपसमितीच्या बैठका या सुरू झालेल्या होत्या आणि या सगळ्या संदर्भात तोडगा नेमका कसा काढायचा, मध्यमार्ग नेमका कसा काढायचा हे मोठं आव्हान त्यांच्यासमोर होतं. एकंदरीतच सगळी साधक बाधक चर्चा करून त्या संदर्भातला मसुदा तयार करून जरांगे पाटील यांच्यासमोर तो ठेवायचा होता आणि त्याचमुळे अगदी पहिल्या दिवसापासूनच हे शिष्टमंडळ किंवा ही उपसमिती जरांगे पाटलांच्या भेटीसाठी दाखल होईल असं सातत्यानं बोललं जात होतं. मात्र थेट पाचव्या दिवशी ही उपसमिती आणि सर्व नेते हे जरांगे पाटलांच्या भेटीसाठी दाखल झाले आणि अवघ्या 1 ते 2 तासामध्ये उपोषण मागे घेण्यात आलं. नेमकं सरकार आणि जरांगे पाटील यांच्यामध्ये काय चर्चा झाली आणि जरांगे पाटील नेमके कसे तयार झाले जाणून घेऊयात.
मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, उद्योग मंत्री उदय सामंत आणि क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे दुपारी 3च्या सुमाराला जरांगे पाटलांच्या भेटीला आझाद मैदानावर पोहोचले. मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटलांनी सरकारकडनं नवा मसुदा जरांगे पाटलांकडे सोपवला. जरांगेंनी तो मसुदा वाचला. नंतर आंदोलनकर्त्यांना जरांगेंनी मसुदा वाचून दाखवला.
आपण मागणी केली होती हैदराबाद गॅझेटियरची तत्काळ अंमलबजावणी करण्यात यावी अशी आपली मागणी होती.
सरकार आणि जरांगेंमध्ये काय ठरलंय, कुठले महत्त्वाचे निर्णय झाले ते पाहूया. हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीला उपसमितीनं मान्यता दिली. तसंच सातारा गॅझेटियरची अंमलबजावणी एका महिन्यात करणार असं आश्वासनही दिलंय. मराठा आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. महिन्याअखेरीस मराठा आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेतले जाणार आहेत. मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेल्या वारसांना एका आठवड्यात मदत मिळणार आहे. तसंच मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेल्या वारसांना सरकारी नोकरीही दिली जाणार आहे. सापडलेल्या 58 लाख कुणबी नोंदींचे रेकॉर्ड्स ग्रामपंचायतीत लावले जातील. जिल्हा स्तरावर आवश्यक मनुष्यबळ उपलब्ध करून देऊन जातवैधतेची पडताळणी जलद गतीनं होणार आहे. मराठा आणि कुणबी एकच हा GR काढण्यासाठी जरांगेंनी सरकारला 2 महिन्यांची मुदत दिली आहे.
हैदराबाद गॅझेटियरला अंमलबजावणी दिलेली आहे, बरोबर का?
अंमलबजावणी करण्याच्या सूचना निर्णय आपण केलेला आहे.
पटलं का सगळ्याला? अंमलबजावणी दिलेली आहे. त्यांनी सांगितलंय सातारा संस्थान पुणे व औंध संस्थान गॅझेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत कायदेशीर बाबी तपासून जलद गतीने निर्णय घेण्यात येईल. त्याचं कारण विचारलं मी त्यांना, का जलद गतीने? त्यांचं म्हणणं आहे थोडं काही त्या 2-3 विषयात औंध आणि साताऱ्यात थोड्या किचकट कायदेशीर त्रुटी आहे. जलद गतीनं म्हणजे 15 दिवसात तपासून त्याची पण अंमलबजावणी करतो आणि अंमलबजावणी देतो म्हणले ते आता, बरोबर ना? अंमलबजावणी देतो म्हणले. आपण त्यांना म्हणलं होतं मराठा आणि कुणबी एक हे ह्यो GR काढा, 58 लाख नोंदीचा आधार. त्यांचं म्हणणं आहे प्रक्रिया थोडी एवढा आधी करू, प्रक्रिया थोडी किचकट आहे, महिनाभरचा वेळ द्या. तुमच्या सगळ्याच्या म्हणण्यानुसार मराठा आणि कुणबी एक GR काढायसाठी किचकट नसून द्या, आपल्याला सगळं कळत आहे, पण डोक्यात घेतायचं पुढं चालत जायचं, काहीच नव्हतं 75 वर्ष. मग काय केलं, मी म्हणलं बाबा महिना नाही 1.5 महिना पण GR काढा मराठा आणि कुणबी एकाचा.
सरकार आणि जरांगेंमधली चर्चा सकारात्मक झाल्यानंतर तुमच्या ताकदीवर जिंकलो अशी घोषणा मनोज जरांगेंनी केली.
याच्यापेक्षा काय पाहिजे पोरं आपल्याला, याच्यापेक्षा काय पाहिजे? हा म्हणू का खाली बसलेले मंडपातले? ओके, जिंकलं रे राजा हो आपण तुमच्या ताकदीवर.
जरांगेंचं 5 दिवसातलं मुंबईतलं आंदोलन अखेर यशस्वी झालं. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.